It's been four weeks since you called, and I've been waiting here for you all along. I've been waiting here for you all along. Where you been?
तुम्ही जन्माला आला तेव्हापासून एक ब्रह्मांडीय मित्र प्रत्येक क्षणी तुमची सोबत करत आहे. तो एक क्षणसुद्धा तुम्हाला एकटं सोडत नाही. तुम्हाला हवी असलेली गोष्ट तुम्हाला मिळवून देण्यासाठी या तुमच्या मित्राजवळ अनेक संपर्क, अनेक साधनं आणि विविध मार्ग आहेत. वेळ, आकार आणि अंतर अशा कोणत्याच गोष्टीमुळे त्याची अडवणूक होऊ शकत नाही. जगात अशी कोणतीच गोष्ट नाही जी हा तुमचा मित्र करू शकत नाही. फक्त तुम्हाला ब्रह्मांडीय नियम पाळायचे आहेत. मागा आणि मागताना विश्वास ठेवा की ती गोष्ट तुम्हाला प्राप्त झाली आहे. कल्पना करा, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या बाजूने खेळत आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे sankashthi_chaturthi, सोमवार, आणि चक्क आहोंनी आज सुट्टी घेतली आहे. कशासाठी माहिती आहे? आज ना त्यांचा आयफोन सोळा जो त्यांनी नवीनच ऑर्डर केला आहे तो येणार आहे. आणि जेव्हा ते पार्सल येईल तेव्हा ते घरी असायला हवेत ना, मग जुना मोबाईल रिटर्न करायचा आहे. तर त्याच्याचसाठी आहोंनी सुट्टी घेतली आहे चक्क. आणि सकाळपासून ना चेक करतायत की कुठपर्यंत पोहोचला आहे, कुठपर्यंत पोहोचला आहे. तर हा जो आनंद असतो ना लहान मुलांसारखा, तो नेहमी जिवंत ठेवायचा. अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा असा जेव्हा आपण आनंद सोहळा करतो ना, खूप भारी वाटतं. मग मीही त्यांना चिडवत होते, तासा तासांनी त्यांना विचारत होते, आला का मोबाईल, आला का, गेट पाससाठी, गेट एंट्रीसाठी मेसेज आला का, कुठपर्यंत आला बघा, एजंटचा नंबर मिळाला का तुम्हाला, मेसेज आला का फ्लिपकार्टचा. तर हे सारं आमचं सुरू होतं. आहोंना मात्र हुरहुर लागली होती की जर का आज वेळेत मोबाईल रिसीव्ह नाही झाला तर माझी सुट्टी वाया जाईल. मी त्यांना विश्वास देत होते, अहो फ्लिपकार्टवाले आहेत ते, त्यांचा मेसेज आला आहे, आज रात्री अकराच्या डिलिव्हरी होणार, याचा अर्थ येईल तो चार पाच वाजेपर्यंत. आणि तसंच झालं. तर मी काय केलं, मटकीची अगदी रस्साभाजी मस्त करून घेतली, गरम गरम चपाती, दुपारच्या जेवणामध्ये हेच होतं. आणि लगेचच देव सारे मी घासायला काढले. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही मंदिर स्वच्छतेला काढलं होतं आणि हे सारे देव काढून मी डायनिंग टेबलवर ठेवले होते. तर बिचारे हे माझे देव एक दिवस एक रात्र त्या डायनिंगवर आणि किचन ओट्यावरच होते. गणपती बाप्पा माझा किचन ओट्यावर बसून माझा सारा स्वयंपाक बघत होता. असं मी हाल करते कधी कधी माझ्या देवाचं, पण ठीक आहे, देवसुद्धा तितकंच प्रेम करतो माझ्यावर, समजून घेतो मला.
मीच असं करते का तुम्हीही असं करता हो की जेव्हा आपण एकट्या घरी असतो आणि आपल्याला काही लागलं तर पटकन टू व्हीलर काढतो, आपण मार्केटमध्ये जातो आणि घेऊन येतो. पण जेव्हा नवरा आसपास दिसतो आपल्याला तेव्हा मात्र आपण नाही जात. तर तसंच झालं. आज ना मला नारळ हवा होता, अ, उकडीचे मोदक बनवायचे आहेत मला. मी तुम्हाला म्हटलं ना की मी मल्टीपर्पज जी कढाई आणली आहे त्यामध्ये मला पहिले मोदक करायचे होते, पण लास्ट चतुर्थीला करता नाही आले. पण आज मात्र ठरवलं होतं पक्कं मी की आज मला करायचे आहेत. तर आहो गेले, एकदा नारळ घेऊन आले. पुन्हा लक्षात आलं, अरे यार ताजी फुलं राहिलीच की सांगायची आहोंना. तर आहो पुन्हा गेले. तर ते मला म्हणत होते, का म्हणून मी सुट्टी घेतली गं, कंपनीचा बॉस बरा एक वेळ तुझ्यापेक्षा.
आहोंची तयारी बघा, <laughs> किती खुश आहेत.
खुश.
मग मला देणार आहात ना फोन?
है.
<laughs> म्हणत होतात की देतो देतो तुला, चल तूच वापर तूच.
असं उघड.
<laughs> नाही, मी पण ही तुमची खुशी अशी हिरावून नाही घेणार. मी प्रो घेईन, तुम्ही सोळा वापरा, मी प्रो घेईन. तर आहोंचा आयफोन सोळा येतोय आणि आम्ही हा फोन रिटर्न करतोय कारण याला ना खूप चांगली किंमत येते. आहोंची ही जी सवय आहे जी माझ्यामध्ये बिलकुल नाही आहे, त्यांनी बघा त्यांचा पाच वर्षापूर्वीचा हा आयफोन अकरा आहे, तर किती व्यवस्थित हा पाच वर्षांपूर्वीसुद्धा बॉक्स अगदी छान ठेवला आहे, ती पिनसुद्धा ठेवली आहे. फोन तर किती वेल कंडिशनमध्ये आहे.
बिल ठेवलं.
फोन दाखवा आहो. सकाळपासून त्या फोनला सारखं कॉटनच्या रुमाल आणि पुसतायत, अजून पण पुसतायत बघा, एकदा पुसून झालंय बरं का. किती टकाटक फोन आहे. मला असं वाटतंय अजून या फोनला किंमत यायला हवी होती.
आयफोन इलेवन जेव्हा लॉन्च झाला ना तेव्हा आहोने हा घेतलेला फोन. तर कॅशिफायवाले आम्हाला साडे तेरा हजार रुपये या फोनचे देत होते. ॲमेझॉनवाल्यांचं असं होतं की एक कोणत्याच वेगळ्या बँकेचं क्रेडिट कार्ड यूज केलं तर तुम्हाला या फोनचे पंधरा हजार रुपये मिळतील आणि त्यांच्या ॲमेझॉनवरून नवीन फोन ऑर्डर करायचा असं होतं. पण फ्लिपकार्टवाल्यांनी अगदी बेस्ट ऑफर दिली आम्हाला, अठरा हजार चारशे समथिंग आम्हाला या फोनचे मिळाले. तसं तर पाच वर्ष वापरून हा फोन परवडलाच आम्हाला. खरं तर हा आयफोन इलेवन इतक्या चांगल्या कंडिशनमध्ये होता की बदलायची काहीच गरज नव्हती. पण आहोंचं म्हणणं असं होतं की पाच वर्षांचा झाला हा, याला ना फाय जी नव्हतं, तर बेसिकली त्यांना फाय जी नेटवर्क हवं होतं आणि त्याचं स्पीडसुद्धा त्यांचं म्हणणं आहे की कमी झालं होतं, तर म्हणूनच आम्ही तो चेंज केला. तर तुम्हालाही कोणाला जर का तुमचा आयफोन देऊन दुसरा आयफोन घ्यायचा असेल तर एक्सचेंज पॉलिसीमध्ये फ्लिपकार्ट सगळ्यात बेस्ट आहे. तुम्ही फ्लिपकार्टच ट्राय करा असं मी म्हणेन.
त्याचा कंपल्सरी बॉक्स अवेलेबल पाहिजे. त्याचे आठशे ते हजार रुपये कमी होतात.
कमी होतात.
Same I M E I number पाहिजे म्हणून.
ओ my God, माझा ठेवलाय का हो?
हा हो आहे सगळं बिल वगैरे सगळं.
माझा ठेवलाय आहे ना. मला ना फेकायची फार सवय आहे, नवऱ्याला ठेवायची सवय आहे. बरं झालं.
काढू का सिम?
नाही, ओ टी पी येणार, करू ओपन?
बापरे, तो जो काही बॉक्स असतो ओरिजिनल तो सुद्धा हवा आहे, अदरवाईज हजार रुपये अजून कमी झाले असते. बघा, काही काही सवयी अशा आहेत ना माझ्या फेकून द्यायची. मला ना असं ना असं वाटतं की यार हे काय ठेक करायचे ते बॉक्स ठेवून, कचराच आहे हा, आणि मी देते सरळ फेकून. तर आहो ना मी तेच विचारत होते, बापरे माझा एक्सचेंज करायच्या वेळेला माझा बॉक्स आहे ना. तर आहोंच्या या चांगल्या सवयीचा आज फायदा झाला आहे. आम्ही दोघंही अगदी अपोजिट आहोत हां, म्हणूनच इतकं छान जुळलं आहे आमचं. तर माझ्या हस हस्ते ओपनिंग झालेलं आहे, बघू शकता टील ग्रीन कलरचा हा आयफोन सोळा आहोंनी घेतलेला आहे. घेताना तर खूप म्हणत होते हां, तुझ्यासाठीच याचा छान उपयोग होईल, तुलाच होईल, असू दे तुलाच, तुझ्यासाठीच घेऊ आपण. आल्यानंतर मात्र आहोंचं माइंड चेंज झालं आहे, आता द्यायची बिलकुल इच्छा नाही आहे त्यांना.
आहो जाम खुश आहेत. मग अकरा, हा त्यांचा फोन होता जुनावाला अकरा, अकरावरून डायरेक्ट आता उडी मारली आहे सोळावर, कारण त्यांनी तो पाच वर्ष वापरला. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पाच वर्षात पाच आयफोन लॉन्च झाले, पण त्यांनी ते घेतले नाहीत. इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी तो वापरलाय, इतक्या चांगल्या प्रकारे की बऱ्यापैकी छान प्राईज मिळाली आहोंना.
चला, अर्धी सुट्टी तर आयफोनची वाट बघण्यात गेली, आता उरलेली अर्धी सुट्टी त्या नवीन फोनचं सेटअप करण्यामध्ये जाणार. आहो मस्त बिझी झाले फोनमध्ये. प्रितिशला पॉपकॉर्न हवे होते आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी ना असे हे प्लेन पॉपकॉर्नचे म्हणजेच कॉर्न आणलेला आहे. आणि त्याच्यासोबतच या वेळेला तुम्हाला माहिती आहे की डीमार्टला माझ्यासोबत प्रितिश होता, तर त्यानेच हे कोणते तरी वेगळ्याच कंपनीचे पॅकेटवाले पॉपकॉर्नसुद्धा आणले होते, तर तेच त्याला बनवून देते. साईड बाय साईड आहोने नारळ फोडून ठेवला होता. मी काय करते, उकडीचे मोदक करण्या अगोदर जेव्हा काही विळतीने आपण ते खाऊन घेतो ना, तेव्हा हे सगळं वरचं टोरफल म्हणजेच कवटीचं हे त्यामध्ये पडू नये कचरा, म्हणून गॅसवरती थोडंसं गरम करून जाळून घेते ते, आणि नंतर असं नळाखाली स्वच्छ पाण्यानं धुवून घेते. आणि मग याला विळतीने म्हणजे विळतीचा जो काही पुढचा पार्ट असतो त्याने मस्तपैकी खाऊन घ्यायचा.
Now it's like we're living in two
ऊन खाली झाल्यानंतर आणि फोन रिसीव्ह झाल्यानंतर आहोंचा मूड छान बघून पुन्हा एकदा लाडीगोडी लावून त्यांना घराबाहेर पाठवण्यात आलं होतं. या साऱ्या भाज्या घेऊन आलेत. त्यांना म्हटलं आता गावी जायचंच आहे आणि चार पाच दिवस पुरतील इतक्याच भाज्या घेऊन या. तर आणलेत आहोंनी, आता तेच लावायचं मी काम करते. तर उकडीचे मोदक बनायला वेळ होता, तर आहोंचं म्हणणं होतं तू भाज्या सगळ्या लाव व्यवस्थित, काही साफ करायचे असतील तर करून घे, मी मस्त कडक असा चहा करतो. या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खरं सांगते, मी एकटी असते ना तेव्हा मी नाही चहा बनवत.
Rather be with you than someone I don't know. Now it's like
किती छोटी छोटी कामं असतात ना घरात, ती दिसत पण नाहीत आणि ना वेळ कसा गेला हे कळतसुद्धा नाही. मला सातपर्यंत उकडीचे मोदक तयार करायचे होते पण नाही झाले. लिटरली चतुर्थीचा म्हणजे चंद्रोदयाची वेळ झाली. एकतर आम्ही कोणीही चतुर्थी नाही करत, पण तरीसुद्धा उकडीचे मोदक बनवायला लिटरली मला साडेआठ पावणे नऊ झाले होते. तर हे असं आहे. आहोंनी चहा केला तोपर्यंत मी या भाज्या लावून घेतल्या. मी चारच दिव दिवसांसाठी भाजी सांगितली होती, पण आता इतकी भाजी आली ही की आता ती संपवायची कशी याचं टेन्शन आहे मला.
बरं, तुम्हाला ना एक मला सांगायचं होतं, हा जो काही आयफोन सोळा घेतला आहे ना आहोंच्यासाठी, तो माझ्याकडून आहोंना गिफ्ट आहे बरं का. आमच्या दोघांमध्ये माझं तुझं असं काहीच नसतं, म्हणजे माझे पैसे तेही माझेच असतात आणि आहोंचे पैसे तेही माझेच असतात. पण माझं असं म्हणणं होतं की आहोंनी नको घ्यायला, म्हणजे नवीन फोन नको घ्यायला, इतक्या चांगल्या कंडिशनमध्ये तो फोन आहे तर नको, अजून काही वर्ष आपण वापरू. पण आहोंनी सुरुवात कशी केली होती सांगते तुम्हाला, की नाही तुला ना गरज आहे, तुझ्या शूटिंगसाठी लागतो आणि तुझा आयफोन बारा ज्याला फाय जी नेटवर्क आहे तो मी घेईन आणि तुझ्यासाठी आपण नवीन घेऊ, म्हणजे तू नवीन कॅमेरा क्वालिटीनी छान छान शूटिंग करू शकशील, क्वालिटी इम्प्रूव्ह होईल अजून. मी म्हणत होते हं, काहीही गरज नाही आहे, माझ्या माझी जी काही आत्ता व्हिडिओ क्वालिटी आहे ती अगदी उत्तम आहे, अगदी चांगली आहे. आणि आहे की नाही मैत्रिणींनो, नक्की सांगा हं मला कमेंट करून की काही अजून बदल करायला हवा आहे. हां, कॉन्टेंटमध्ये बदल नक्कीच करायला हवा, कॉन्टेंट इम्प्रूव्ह व्हायला हवा, पण मला असं वाटतं शूटिंग म्हणजे जी काही व्हिडिओंची क्वालिटी आहे, क्लॅरिटी आहे, ती अगदी जबरदस्त आहे आयफोन बाराची. तर ही अशी सुरुवात होती आणि अशा पद्धतीनं आहोंनी आयफोन सोळा घेतला. चला असो, आहोंनी त्यांची इच्छा एक पूर्ण केलेली आहे. असं संसारात असावं लागतं, म्हणजे ना छोट्या छोट्या गोष्टींचा, खर्चांचा ताळमेळ घालणं, विचार करणं, एकाने नाही केला तर दुसऱ्यानं करणं गरजेचं असतं, म्हणूनच बाकी काही नाही. तर हे बघा, उकडीचे मोदक करण्यासाठी मी सुरुवात करते. एक साईजच्याच दोन वाट्या आहेत, त्या दोन एका वाटीमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलं आणि एका वाटीमध्ये पाणी घेतलं. तर जितकं आपण पीठ घेतो ना तितकंच पाणी घ्यायचं असतं. अगदी थोडंसं चिमटभर वरती एक्स्ट्राचं पाणी टाकायचं, थोडंसं मीठ आणि दोन चम्मच मी तूप टाकलं होतं. पाणी छान उकळल्यानंतर मस्त असं तांदळाचं पीठ त्यामध्ये घालून छानपैकी आता याला उकड काढून घ्यायची आहे. हे प्रॉपर ना व्यवस्थित झाकून घ्यायचं, म्हणजे वाफ छान निघते त्या पिठाला. खरं तर थोडा वेळ ना पाण्यामध्ये पीठ मिक्स केल्यानंतर गॅस चालू ठेवायचा असतो, बारीक करून एकदम चालू ठेवायचा आणि अगदी एक दोन मिनटं आणि त्यानंतर बंद करायचा, मग चांगली वाफ बसते त्याला, छान उकड निघते. आज मी गॅस पटकन बंद केला, पण उकड इतकी काही खास निघाली नव्हती. कसे बसे कसे बसे मी आज ते मोदक बनवले. एकीकडे उकड काढण्यासाठी ठेवून द्यायचं आणि लगेचच इकडे सारण बनवायला घेतलंय मी. मस्त तुपामध्ये खूप सारं तूप टाकलं होतं मी, पाहिलं तुम्ही. तर तुपामध्ये खवलेला नारळ आणि तितकाच गूळ, अगदी गोड छान असं सारण बनवायचं. या सारणाच्या टेस्टवरती पण मोदकाची टेस्ट डिपेंड असते. बघा, अगदी खोबऱ्याची बर्फी असते ना त्या टाईपचं हे सारण लागत होतं. मस्त. खूप वेळ याला आपण हलवत बसायचं नाही, म्हणजे गॅसवर नाही ठेवायचं, अदरवाईज काय होतं ते सारण कडक होतं.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण
बाई, काम काही संपतच नाही, किती हे काम देवा देवा. तर माझे तिकडे सारण आणि उकड काढते मी, म्हणजे उकडीचे मोदक करते, तोपर्यंत आहोंनी त्यांचा आणि प्रीतीचा युनिफॉर्म प्रेस करून घेतला. आज प्रीतीचा युनिफॉर्म लास्ट टाईम प्रेस होणार आहे, कारण उद्या त्याचा टेन्थचा लास्ट पेपर असणार आय टीचा. तर हेच आमचं डिस्कशन सुरू होतं. आणि हे बघा, आहो मला दाखवायला घेऊन आलेत फोन की बघ की म्हणे किती छान आहे आणि किती फास्ट चालतोय हा, आणि याची कॅमेरा क्वालिटी तरी बघ किती. म्हटलं ठीक आहे बघेन मी, आणि मी सध्या बिझी आहे, तुम्ही करा त्याचं सेटअप, मी नंतर बघून घेते. तर उकड काढायला ठेवून दिली होती, तोपर्यंत मी भाजी निवडून घेतली दुसऱ्या दिवसासाठी आणि लगेचच पुन्हा आता ही कणिक मळायला आली. तर हे बघा, हे असं आहे. उकड कोमट असते ना तेव्हा अशी मस्त व्यवस्थित मर्दून मर्दून मळून घ्यायची आणि झाकून ठेवायची. एक एक गोळा काढून अशा पद्धतीनं मी पहिल्यांदा थोडंसं लाटून घेते आणि त्यानंतर हातांनी शेप देते. तर मी तुम्हाला म्हटलं ना, आज व्यवस्थित उकड नव्हती निघाली माझी, त्यामुळं मला खूप स्ट्रगल करावं लागलं मोदकाला शेप देण्यासाठी, आकार देण्यासाठी. कसे बसे मी हे मोदक करून घेतले. तर एकवीस तर काही झाले नव्हते आज, थोडेसे कमीच झाले होते, पण ठीक आहे. टेस्टला अगदीच उत्तम होते, खूपच भारी. कल्पनाच्या फॅमिलीला पण मी दिले होते, त्यांनाही खूप आवडले. आणि तसे माझ्या हातनं उकडीचे मोदक बनतात छान, जरी त्याला आज शेप नसेल आला तरीसुद्धा चव मात्र अगदी एक नंबर आली होती. गणेशासुद्धा या नैवेद्याने खुश झाला असणार आज. प्रितीशने माझ्या नवीन आयफोनमध्ये खूप छान असे सिनेमॅटिक शॉट याचे घेतले होते, ते सारे क्लिप आहोंच्याच मोबाईलमध्ये राहून गेले आणि हा व्हिडिओ मी बनवलासुद्धा. तर हे असं आहे, काय उपयोग ना आहोंकडे फोन असून, मलाच असायला हवा तो, हो की नाही? सांगा मला नक्की कॉमेंट करून. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.